पुरंदर हवेलीतील महाविकास आघाडीत धुसफूस, सर्वपक्षीय नेत्यांचे गावभेट दौरे सुरू. विधानसभा निवडणुकीचे वातावरण सध्या पुरंदर हवेली मतदारसंघात तापू लागले आहे. हा मतदारसंघ प्रत्येक विधानसभा निवडणुकीत संपूर्ण जिल्ह्यात चर्चेत असतो. या मतदारसंघाकडे सध्या सर्वच पक्षांचे लक्ष लागले आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ सध्या काँग्रेसकडे असला तरीही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या मतदारसंघासाठी दावा करणार असल्याने महाविकास आघाडीत आतापासूनच धुसफूस सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. पुरंदर हवेलीतील आघाडी आणि युतीत बिघाडी झाली तर पंचरंगी निवडणूक रंगण्याची शक्यता आहे. बंडखोरीचे आव्हानही असण्याची शक्यता राजकीय वर्तुळात रंगली आहे. पुरंदर हवेलीमध्ये बारामती लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी एकत्रित काम केले. पुरंदरमध्ये महाविकास आघाडीतून प्रबळ दावेदार काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाजीराव झेंडे यांनी पुरंदरवर दावा केल्यामुळे जगताप यांची धाकधूक वाढली आहे. काँग्रेसच्या गोटात खळबळ उडाली आहे. झेंडे यांनी पुरंदर हवेलीत गावभेट दौरे सुरू केले आहेत. अभी नहीं तो कभी नहीं या निर्णयावर झेंडे आले आहेत. हवेलीतील ShivSena ठाकरे गटाचे शंकर नाना हरपाळे विधानसभा निवडणुकीच्या तयारीत आहेत. आघाडीत काँग्रेस पक्षाला जागा सुटेल असा अंदाज आहे. पुरंदर हवेलीमधील महायुतीत अनेक दिग्गज उमेदवार असल्याने उमेदवारीसाठी चांगली रस्सीखेच होणार आहे. महायुतीतून नैसर्गिकरित्या ही जागा शिंदे गटाची आहे. ShivSena नेते विजय शिवतारे यांनी या संदर्भातला संपर्क आणि गावभेट दौरा सुरू केला आहे. तर महायुतीतील राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले माजी आमदार अशोक टेकवडे, भाजपचे पुरंदर हवेली विधानसभा प्रमुख बाबाराजे जाधवराव यांच्याकडूनही उमेदवारीवर दावा सांगण्याची शक्यता आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे यांचीही विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. जालिंदर कामठे हे सुद्धा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. असे भाजपमधूनच चार जण इच्छुक आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाने स्वतंत्र निवडणूक लढवायची या दृष्टीने राष्ट्रवादीचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे कामाला लागले आहेत. दुसरा युवा चेहरा दत्ता झुरंगे हे सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. उमेदवारी मिळणार नसल्याची खात्री झाल्यानंतर झुरंगे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून आमदार संजय जगताप यांचा विश्वास संपादित केला. यानंतर ते पंचायत समिती सदस्य, नंतर जिल्हा परिषद सदस्य झाले. मात्र आमदार संजय जगताप यांच्या विरोधातच त्यांनी दंड थोपटल्याचे पाहावयास मिळते. महायुतीत ShivSena शिंदे गटाला जागा सुटेल असा अंदाज वर्तवला जात आहे. पुरंदर हवेली विधानसभेची जागा शरद पवार पक्षाने लढवावी यासाठी ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या मुंबई येथील सिल्वर ओक या निवासस्थानी पुरंदर हवेलीतील शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी दादर मार्केटचे अध्यक्ष राजू पवळे, वाशी मार्केटचे अध्यक्ष उत्तम काळे, रसवंती व वखार संघटनेचे अध्यक्ष रमेश फडतरे आदी उपस्थित होते. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील मताधिक्य आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
बातमी टीव्हीसाठी निखिल सुकरे, पुणे.